लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार उपनेते माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी पाटील, संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्यातील मौजे अकलूज येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना शिंदे गटाची आढावा बैठक पार पडली. दरम्यान विविध विषयांवर चर्चा करत असताना आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुकांबाबत देखील चर्चा विनिमय करण्यात आला. सदर बैठकीत शिवसेना माळशिरस तालुका यांच्या वतीनं लवकरच रोजगार महामेळाव्याचं आयोजन करण्यात येणार असून या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं तालुक्यातील बेरोजगार तरुणांना तसेच महिलांच्या हाताला काम करण्याची मोठी संधी शिवसेना उपलब्ध करून देणार आहे. तसेच लघु उद्योगांसाठी सहकार्य या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याची देखील चर्चा या बैठकीत करण्यात आली. तसेच माळशिरस तालुक्यातील शेकडो महिलांना शिलाई मशीनचे देखील वाटप करण्यात येणार असल्याची माहिती तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांनी दिली आहे. या बैठकीसाठी माळशिरस तालुका शिवसेना नेते एकनाथ करचे, शिवसेना ओबीसी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव भुसनर, जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, जिल्हा उपप्रमुख दीपक खंडागळे, तालुका कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, तालुका उपप्रमुख सुनील साठे, रणजित गायकवाड, तालुका प्रवक्ते प्राध्यापक शहाजी पारसे, ॲडव्होकेट योगेश लोखंडे, अकलूज शहर प्रमुख महेश पवार, रावसाहेब कोकाटे यांच्यासह तालुक्यातील शिवसैनिक आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.